नुकतंच आपण पाहतोय सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी you twenty four न्यूजच्या हाती आली आहे. आपण पाहतोय की किरण काळे यांनी राजीनामा दिलाय आणि फोन लाईनवरून ते स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरणजी, तुम्ही जिल्हाध्यक्ष पदासह काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, काय माहिती द्याल?
होय, मी राजीनामा दिलेला आहे. मी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा मनापासून आभारी आहे की माझ्यासारख्या अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या, कोणतीही वलयांकित राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील या राष्ट्रीय पक्षामध्ये एवढ्या महत्त्वाच्या पदावरती मला त्यांनी काम करण्याची संधी दिली. जवळपास साडेचार वर्ष मला त्या ठिकाणी काम करायला संधी मिळाली. ग्रामीण जिल्हा काँग्रेसचे देखील प्रभारी जिल्हाध्यक्ष काही काळासाठी मला त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेली. मी माझ्या परीनं शहरामध्ये काँग्रेस अधिकाधिक मजबूत करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं, त्यासाठी मी प्रयत्न केला आणि मी समाधानी आहे की अशा आव्हानक आव्हानात्मक परिस्थितीच्या काळामध्ये त्या ठिकाणी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली त्याला मी न्याय देऊ शकलो.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. किरण काळे यांनी राजीनामा नेमकं का दिला, काय यामागची कारण आहेत?
याच्या कारणांबद्दल मी आता लगेच कोणतंही भाष्य करणार नाही, परंतु लवकरच मी याबद्दलची माझी जी काही भूमिका आहे ती निश्चितपणे स्पष्ट करेन.
किरणजी, तुम्ही ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस सांगितलं होतं की मी रोज एक घोटाळा बाहेर काढेल आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की तुम्ही अर्ज मागं घेतल्यानंतर ती सिरीज तुम्ही कुठेतरी थांबवली, तेच कारण आहे का इथं कुठेतरी त्याच्यासोबत लोक जोडण्याचा प्रयत्न करतायत, काय माहिती द्याल?
घोटाळे बाहेर काढण्यासाठी आम्ही त्यावेळेला जे कॅम्पेन चालवलं, पोलखोल अभियान, तुम्ही आजही माझ्या सोशल मीडिया हँडल्सवरती जा, मग ते इंस्टाग्रामचं असेल किंवा फेसबुकचं असेल, तुम्हाला त्या टाईमलाईनवरती पाहायला मिळेल की आम्ही जे जाहीर केलं होतं त्या सगळ्या घोटाळ्यांची पोलखोल या शहरामध्ये पुराव्यानिशी लाईव्ह त्या स्पॉटवरती जाऊन केली.
हो,
नुसता आरोप नाही केला तर त्या कॅमेऱ्यामध्ये लाईव्ह दिसेल तुम्हाला. तिथली परिस्थिती आजही काही बदललेली नाही, ती आहे तशीच आहे. हा जरा पार्ट एक, त्याच्यातनं मी काही कुठली माघार घेतलेली नाही किंवा ती मालिका थांबवली नव्हती, हे या निमित्तानं मी स्पष्ट करतो. दुसरी गोष्ट जी आहे की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला त्या ठिकाणी गेली होती, त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी होता. आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांचं जे काही काम करायचं ते अत्यंत प्रामाणिकपणानं आक्रमकपणे केलं. ते सुद्धा तुम्ही सोशल मीडिया हँडल्सवरती जाऊन पहा, त्याचे अनेक व्हिडिओज जे आहेत ते त्या काळात व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामुळे जी जबाबदारी ती आम्ही केली. आता त्या ठिकाणी उमेदवार म्हणून ज्या पक्षाचा उमेदवार आहे ती त्यांची जबाबदारी की त्यांनी त्यांना कशा पद्धतीनं इलेक्शनच्या कॅम्पेनमध्ये आक्रमकरित्या मतदारांपर्यंत जायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु काँग्रेस म्हणून जी जबाबदारी होती ती निश्चितपणानं आम्ही अत्यंत परखडपणे उत्तमरित्या त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून पार पाडलेली आहे.
अ, निश्चितच किरणजी, तुमच्याकडे एक आक्रमक नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. अनेक घोटाळे असतील किंवा अनेक आंदोलनामध्ये आपला सक्रिय सहभाग असतो. आता काँग्रेसला राजीनामा दिलेला आहे, पुढची वाटचाल काय राहणार आहे?
मी तलवार म्यान करणारा, गुडघे टेकणारा, शरण जाणारा कार्यकर्ता नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर ह्या सगळ्या महापुरुषांच्या, सगळ्याच महापुरुषांच्या विचारधारेला मी मानतो, त्यांचा आदर्श मी बाळगतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षांपासून या शहराच्या हिताची जी लढाई लढतोय ती लढाई मी लढत राहणार आहे. आक्रमकपणा हा माझ्या रक्तात आहे, माझ्या स्वभावात आहे आणि तो आक्रमकपणा जर शहराच्या हितासाठी, समाजासाठी उपयोगी येत असेल तर तो उपयोगी का आणू नये? त्याच्यामुळे मी तो जे काम इतकी दिवसांपासून करतोय त्या कामामध्ये कोणताही खंड पडणार नाही एवढा तुर्तास मी सांगतो.
अ, निश्चितच कोणत्या पक्षात जाण्याचा विचार आहे, काही ठरवलंय का?
याबद्दलची स्पष्ट कल्पना जी आहे ती लवकरच मी आपल्याला देईल, आपल्या माध्यमातून सामान्य आमच्या सगळ्या नगरकर बंधू भगिनींना पण देईल. त्यासाठी थोडा वेळ मी घेणार आहे.
अ, धन्यवाद किरणजी, you twenty four news सोबत संपर्क साधल्याबद्दल धन्यवाद.
जय महाराष्ट्र.